नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर बघा, आज बनवणार आहे मस्त मी उकडलेल्या शेंगा, म्हणजे भुईमुगच्या उकडलेल्या शेंगा बनवणार आहे मी आज मस्त. तर इकडे बघा, मी शेंगा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि आता हे आपल्याला छान अशा उकडायच्या आहेत. तर आपण या शेंगा टाईमपास म्हणून सुद्धा करू शकतो किंवा कुठे गावाला जायचं आहे किंवा सहलीला जायचं आहे तर गाडीमध्ये सुद्धा आपण टाईमपास म्हणून या शेंगा असं उकडून घेऊन जाऊ शकतो. तर आज आपल्याला साधी आणि सोपी रेसिपी करायची आहे, तर भुईमुगच्या उकडलेल्या शेंगा. तर बघा, इकडे मी शेंगा स्वच्छ अशा कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या शेंगा अशा हाताने थोड्या नॉर्मल अशा फोडून घ्यायच्या आहे. बघा, अशा प्रकारे, म्हणजे आपण जे पाणी करू गरम मिठाचं पाणी, तर ते मध्ये जायला पाहिजे आणि त्याला असा खारसटपणा यायला पाहिजे. म्हणून आता पूर्ण शेंगा मी अशा फोडून घेते हातानेच, बोटातच त्यांना असं दाबायचं. तर बघा, मी पूर्ण शेंगा अशा प्रेस करून घेतल्या आहेत, बोटामध्ये अशा दाबून घेतलेल्या आहेत आणि नॉर्मल तिला तळे पाडून घेतलेले आहेत. तर ही गावरानी शेंगा आहे, उन्हाळ्यात टाकलेली होती, तर ही मला माझ्या मोठ्या जेठानी बहिणी दिल्या होत्या खायला ओल्या शेंगा. तर म्हटलं चला आता आपण आपल्या फॅमिलीसोबत एक व्हिडिओ शेअर करू. तर आता आपल्याला मस्त उकळलेल्या शेंगा करायच्या आहेत. तर आता आपण अगोदर गॅसवर पाणी ठेवायचं आहे. तर आपल्या जेवढ्या शेंगा आहेत तेवढ्या शेंगा बुडतील असं अंदाजे मी पाणी ठेवणार आहे. तर बघा, मी 4 तांबे पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला जेवढे शेंगा बुडतील असं पाणी टाकायचं आहे. आता शेंगा त्यात टाकायचे आहे. पाणी गरम झाल्यावर टाकलं तरी चालेल किंवा अगोदर थंड पाण्यात टाकलं तरी चालेल. आता मी 2 मिनटं कोमट करून घेते पाणी आणि नंतर आपल्याला त्याच्यावरून मीठ टाकायचं आहे. तर बघा, इकडे 3 मिनटं मी गरम पाण्यात शेंगा राहू दिलेल्या आहेत आणि पाणी पण छान असं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर बघा, इकडे मी 15 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या ऑर्डरनुसार घ्या, कारण मी अर्धा किलो शेंगा घेतल्या होत्या आणि 15 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला खारट कमी लागत असेल तर तुम्ही मीठ कमी करा किंवा जास्त लागत असेल तर तुम्ही वाढवू शकता तुम्ही. तर मी मिडियमच घालणार आहे 15 ग्रॅम. आणि आता त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता कुकरच्या आपल्याला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता 4 शिट्ट्या झाल्यावरच आपण बघू आता. तर बघा, मी 4 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत कुकरच्या. आता आपण वाफ काढून घेऊ. तर बघा, मी पूर्ण वाफ काढून घेतलेली आहे. आता झाकण काढून घ्यायचं. एकच नंबर झालेले आहेत आपल्या उकडलेल्या शेंगा, मस्त भुईमुगाच्या शेंगा. कलर बघू शकता तुम्ही. आता याचं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे आणि शेंगा वेगळा. तर बघा, इकडे मी एक कढई घेतलेली आहे आणि चाळणी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये शेंगा वेगळ्या आणि पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर बघा, किती छान झालेल्या आहेत शेंगा, मस्त तयार झालेल्या आहेत. जसं आपल्याला बाहेर भेटतात खायला उकडलेल्या शेंगा तशाच झालेल्या आहेत मस्त. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.